या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. सोलापूरच्या शैक्षणिक इतिहासाचा वारसा लाभलेल्या आणि अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या शुक्रवार पेठेतील महानगरपालिका मुलींची मराठी केंद्र शाळा क्रमांक तीन मध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी बालचमू विद्यार्थ्यांचं औक्षण करून व गुलाब पुष्प देऊन उत्साहात स्वागत करण्यात आलं. या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण दिलं जातं. विद्यार्थ्यांना वह्या, पाठ्यपुस्तकांसह शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन वह्या पुस्तकं दिली. नवीन मित्रमैत्रिणींना भेटून आपल्याला आनंद झाल्याची प्रतिक्रिया विद्यार्थिनी श्रावणी कदम यांनी दिली आहे.
मित्रांनो, माझे नाव श्रावणी राम कदम. माझ्या शाळेचे नाव मंडपा मुलींची मराठी केंद्र शाळा क्रमांक तीन, तीन नंबर सोलापूर. आ, मी आज शाळेत आले आणि शाळेत सुट्टी असताना लय काही काही फिरले. मग तिथं लय भारी काही काही फुलं ती असते होते. त्याच्या साईडला एक नदी होती. मग त्या नदीत भारी भारी होते, चांगलं होतं. मग मी परत शाळेला आले. शाळेला आल्यावर मग माझ्या मित्रमैत्रिणींना भेटून मला खूप आनंद झाला. मग शाळेच्या पहिल्या दिवसाने पहि पहिला दिवस होता, त्या दिवशी की आम्हाला फूल देऊन स्वागत केले, फूल आणि फुगे देऊन स्वागत केले. ती अजूनही ओवाळ ती. मग नंतर शाळेत आतमध्ये घेतल्यावर आम्हाला नवीन नवीन पुस्तकं, वह्या दिलेली होती.
विद्यार्थ्यांचं स्वागत करीत असताना शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपणाचा कार्यक्रमही दिमाखात संपन्न झाला. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. शिक्षक वर्ग विद्यार्थी वर्गाच्या कौशल्य गुणांच्या विकासाला प्राधान्य देतो, असं मनोगत शाळेच्या मुख्याध्यापिका नीलम राऊत यांनी व्यक्त केलं.
आजच्या या दिनी आम्ही सर्व मुलांना शाळेमध्ये बोलवून त्यांचे गुलाबपुष्प देऊन तसेच फुगे देऊन त्यांचे स्वागत केलेले आहे आणि त्यांचे औक्षण देखील केलेले आहे. सर्व मुलांना एकत्र बसवून पाठ्यपुस्तके, शैक्षणिक साहित्य म्हणजेच वह्या, त्यानंतर पाटी, दप्तर हे शैक्षणिक साहित्य मुलांना वाटप करण्यात आलेले आहे. वाटप केल्यानंतर मुलांचा खेळ घेतलेले आहेत. बडबड गीते, कृतीयुक्त गीते यांचे सादरीकरण झालेले आहे. त्यानंतर मुलांना शिरा व मसाले भात या पद्धतीचा गोड खाऊ तसेच तिखट खाऊ देखील त्यांना देण्यात आलेला आहे. मुलांनी आजच्या या दिवशी खूप धमाल केलेली आहे. मुलांकडून विविध कृती करून घेण्यात आलेल्या आहेत. तसेच शाळापूर्व मेळावा क्रमांक दोन चे देखील या आजच्या दिवशी सादरीकरण झालेले आहे. या मेळाव्याअंतर्गत इयत्ता पहिलीमध्ये प्रवेशपात्र मुलांना वर्गामध्ये घेऊन त्यांचे सात ते त्यांचे सात कौशल्य विकसित झालेले आहेत किंवा नाहीत याच्या गुणांकन आज करण्यात आलेले आहे. या पद्धतीने आज शाळेचा पहिला दिवस मोठ्या आनंदात व उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे.
स्वागतावेळी विद्यार्थ्यांना खाऊही देण्यात आला. विद्यार्थ्यांनी छान छान गोष्टी व बडबड गीते सादर करून आनंद लुटला. शाळेतील स्वागत सोहळा यशस्वी करण्यासाठी सहशिक्षिका दीपाली कदम, कला शिक्षिका वृषाली शिंगण, शिक्षकेतर कर्मचारी गणेश जाधव, बालशिक्षिका आशा राऊत, बालसेविका लक्ष्मी अवताडे व गीता जाधव यांनी मोलाचं योगदान दिलंय. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.